अ, दादा, काय सांगाल, काल निकाल लागला, सुप्रिया सुळेंचं लीड हे सातत्यानं वाढत होतं, शेवटपर्यंत सुरुवातीचा ट्रेंड हा शेवटपर्यंत कंटिन्यू राहिला आणि अखेर सुप्रिया सुळे एक लाख त्रेपन्न हजार मतांनी निवडून आले.
सुप्रियाताईंच्या बाबतीत किंवा सुप्रियाताईंनी जे मनापासून जे काम केलं त्याचा हा परिणाम आहे. याचबरोबर पवारसाहेबांचे विचार आणि या वयात आणि आजपर्यंत त्यांनी जे काही महाराष्ट्रासाठी काम केलेलं आहे, त्यांनी जे काही विचारधारा त्यांनी स्वीकारलेली आहे त्याची लोकांनी दिलेली दाद आहे. आणि याचबरोबर रोहितदादा की जे तरुण नेतृत्व आहे त्यांनी जे झांझावत सगळ्या म- याच्यात संपूर्ण मतदारसंघात घेतला आणि त्यामुळे तरुण तरुणाई जी जागृत झाली आणि सामान्य जनता जी थोडी कुठेतरी दबलेली होती, दबलेली जनता त्यांच्या आवाजाला कुठेतरी मोकळीक मिळाली आणि या सगळ्याचा परिणाम म्हणजे मला वाटतं हा जो लीड जे मिळालं आहे तो त्यांचा हा एकत्रित परिणाम आहे.